ज्ञानपंख ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. शेंदुर्णी सोयगाव रस्त्याचे आंदोलन अखेर यशस्वी, तरी सार्वजनिक बांधकाम विभागाला एक महिन्याचा आंदोलकांनी दिला अल्टिमेटम. ही बातमी आहे शेंदुर्णी प्रतिनिधी राहुल सपकाळे यांच्याकडून. शेंदुर्णी ते मराठवाड्यातील सोयगाव या गावांना जोडणारा राज्य महामार्गाची अक्षरशः चाळण झाल्याने या रस्त्यावर चार ते पाच जणांना आपला जीव गमवावा लागल्याने संतप्त झालेल्या नागरिकांनी दिनांक बावीस एक दोन हजार पंचवीस रोजी शेंदुर्णी येथील स्टेट बँकेजवळील सोयगाव रस्त्यावर रास्ता रोको आंदोलनाचा इशारा दिला होता. त्यानुसार बुधवार दिनांक बावीस एक दोन हजार पंचवीस रोजी आंदोलन होऊन संबंधित विभागाचे अधिकारी येऊन त्यांनी एका महिन्याच्या आत संपूर्ण रस्ता बनवून देण्याचे लेखी आश्वासन दिले.
विक्रम भगवान की. आपलं शेंदुर्णी जे गाव आहे हे प्रति पंढरपूर आहे. आता बाजूला आपलं गाव सोयगाव आणि इथं शेंदुर्णी. शेंदुर्णी आपलं तालुका बेसचं गाव झालेलं आहे. आता तालुका बेसचं गाव झाल्यामुळे तरी प्रशासन आपल्याकडे बघत नाही. आणि हे जे गाव आहे आपलं शेंदुर्णी, हे प्रति पंढरपूर गाव असल्यामुळे वारकरी लोक पायी दिंडी इतक्या येतात आपल्या इकडे दर एकादशीला. कशी तरी इकडून दहा दिंड्या, इकडून दहा दिंड्या, इकडून दहा दिंड्या, अशा गावात पायी पायी दिंड्या येतात. रस्त्याने खड्ड्याने ते इतके त्रस्त झाले त्या खड्ड्याने ते लोकांना चालता येत नाही. अहो ते रिक्षावाले बिचारे इतके परेशान आहे, बैलगाड्यावाले परेशान आहे, कपाशीची गाडी कशी आणा त्यांना हेच कळत नाही. आता काय करायला पाहिजे यांनी सांगा. प्रशासनाचं लक्ष नाही पाहिजे का? प्रशासनाचं लक्ष पाहिजे आपल्याकडे. हे शेत रस्ता इतका खराब झाला, ह्या खड्ड्यातून काढा त्या खड्ड्यात टायर पडतो, त्या खड्ड्यातून चाक काढा ह्या खड्ड्यात पडतो. याच्याने थोडस प्रशासनाने थोडं लक्ष द्यायला पाहिजे. प्रशासनाने काय होतं, गेले पाहून गेले की गेले महिनाभर. आता जर समजा हा रस्ता आता नाही झाला तर याच्या पुढे जास्तीत जास्त मोठ्या संख्येने जास्तीत जास्त मोठं आंदोलन आम्ही करू असं आम्ही सर्वांना सगळ्यांच्या समोर सांगतो, सगळ्यांच्या कार्यकर्त्यांच्या वतीनं सगळ्यांना सांगतो, गावकऱ्यांच्या वतीनं सांगतो की सर्वांनी यायचं पुढच्या कार्यक्रमाला आणि मोठं आंदोलन करायचं. मान्य आहे सर्वांना?
चांगला व्हावा, दुरुस्त व्हावा, नवीन व्हावा यासाठी जमलेले आहे. यासाठी आपण नित्यनियमाने संबंधित सार्वजनिक बांधकाम विभाग जामनेर यांना वेळोवेळी पत्र दिले, परंतु त्यांनी त्यांना केराची टोपली दाखवली आणि जेव्हा आपण आंदोलनाचा मार्ग स्वीकारला तेव्हा ते परवा आपल्याकडे आले आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही आंदोलन मागे घ्या, आम्ही लागलीच काम सुरू करतो. परंतु लबाडाचे आमंत्रण जेवल्यावर खरे, म्हणून आपण त्यांना म्हटलं की तुम्ही आंदोलनाच्या ठिकाणी या, सगळ्यांसमोर जे होईल तो निर्णय आम्हाला मान्य राहील. आपण त्यांची एक महिना वाट बघू. जगात भारी एकोणावीस फेब्रुवारी शिवरायांच्या जयंतीच्या तारखेपर्यंत आपण त्यांची वाट पाहून येतो. वीस फेब्रुवारीला आपण पुन्हा आंदोलनाचा मार्ग स्वीकारू.
त्यांना आपण सांगितलं होतं की तुम्ही या, आंदोलन सुरू आहे, तरी ते सुद्धा अजून आलेले नाही. त्यामुळे त्यांची मानसिकता काम न करण्याची अशी दिसून येते. ते जर अर्ध्या तासाच्या आत नाही आले तर आपल्याला आंदोलनाची दिशा खूप मोठ्या प्रमाणात वाढेल, खूप जनता वाढेल. आज बाजारचा दिवस आहे. आमचा विचार आहे की आंदोलन हे थोडक्यात व्हावं आणि लागलीच आटपावं, परंतु बी अँड सीचे अधिकारी येत नाहीये, त्याला तेच जबाबदार राहतील. यावेळी आम्ही असं निक्षून सांगतो.
शेंदुर्णी सोयगाव रस्त्याच्या आंदोलनासाठी आम्ही सगळे शेंदुर्णीकर जमलेले आहोत. मित्रांनो, हा मोहम्मद या शाळेजवळ एक पूल बनलेला आहे पी डब्ल्यूच्या माध्यमातून. ते पूल बहात्तर लाखाचा आहे. मला एक सांगा, जर बहात्तर लाखाचा जर पूल आहे तो गाले खाली गेले, अहो पूल उंच गेले. अशा भ्रष्टाचार करणारे प्रशासन असो, शेंदुर्णीचे भरपूर लोक असे का घाबरतात, का घाबरतात? मित्रांनो, आपल्याला काही कोणाच्या धाक नसताना आपण आपल्या संरक्षणासाठी, आपल्या जीवासाठी, शेतकऱ्यां बांधवासाठी आपण आंदोलनासाठी इथे जमलेले आहोत. मित्रांनो, स्वतःच्या कोणाची कोणी काही त्याच्यात काही नसताना आपण हा रस्ता लवकरच लवकर व्हावं नम्र विनंती.